मित्रांनो नमस्कार. तर Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर हरभरा या पिकावरती live घेतोय. तर live घेण्याचा एकच आपला उद्देश आहे, आपल्याला वारंवार शेतकऱ्यांचे मेसेज येत आहे, फोन येत आहे की हरभऱ्यासाठी सर लवकरच एक चांगला माहितीपूर्ण आम्हाला एक व्हिडिओ टाका. आता फुलोरा अवस्थेमध्ये आमचं हरभरा जे पीक आहे ते येत आहे, थोडंसं वातावरण ही खराब आहे. तर या परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो, काय गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला कुठलं नुकसान होणार नाही आणि उत्पादन हे आपलं वाढेल. तर मित्रांनो, यासाठी आपण हा आजचा live घेतलाय. तर हा live थोडासा लांब होऊ शकतो, दर जो व्हिडिओ असतो एक 4-5 मिनिटाचा सरासरी आपला असतो, परंतु live म्हटलं की एक 15 ते 20 मिनिटापर्यंत जाऊ शकतो, परंतु प्रत्येक एक एक पॉइंट हे आपण सविस्तर सांगणार आहोत. त्यामुळे थोडासा लॉंग जरी असला, 15-16 मिनिटाचा जरी असला, 15 ते 20 मिनिटाचा जरी, तरी पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, कारण आपले व्हिडिओ तर सर्वांना आवडतात. आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, कारण सर्व महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी मित्रांना मी एक चांगली न्यूज देऊ इच्छितो की आपले लवकरच 2.5 लाख जे शेतकरी आहेत तो एक ग्रुप बनतोय, 2.5 लाख सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती पूर्ण होत आहे. फक्त त्यासाठी 250 जे सबस्क्रायबर आहेत ते कमी पडलेले आहे, म्हणजे 2,49,750 आपले जे आहे ते कंप्लीट झालेले आहेत. फक्त 250 जे आहेत ते बाकी आहेत. ज्या शेतकरी मित्रांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, लवकरात लवकर आपले 2.5 लाख करा, जेणेकरून आपल्याला अधिक भरपूर साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत जाता येईल आणि चांगली माहिती ही देता येईल. त्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांचे ते पण आभार मानाल की 2.5 लाख आपले पूर्ण होत आहे. तर आता आपण मेन विषयाकडे वळूया. लाईक नक्की करा, त्यानंतर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आपण आता आपल्या विषयाकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचा आजचा जो विषय आहे मित्रांनो तो म्हणजे हरभरा. तर मित्रांनो, हरभरा हे जे पीक आहे हे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतं. जसं सोयाबीन खरीपमध्ये घेतलं जातं, खरीपमधलं सोयाबीन निघाल्यानंतर, कारण बऱ्याच जो आपण विदर्भाचा विचार केला आणि अर्धा मराठवाड्याचा विचार केला, लातूर परभणी या भागामध्ये आणि विदर्भ पूर्ण जर आपण बघितला, सुरुवातीला सोयाबीन प्लस तूर केल्या जाते. त्यानंतर सोयाबीन निघाल्यानंतर तूर जे आहे तूर फुलोरा अवस्थेत असते, त्या कंडिशनला त्याच्यामध्ये हरभरा केला जातो आणि काही काही ठिकाणी तूर नसते त्या ठिकाणी पूर्णपणे हरभरा केला जातो. त्यामुळे हरभरा हे प्रमुख रब्बी पीक म्हणून त्याकडे बघितलं जातं मित्रांनो. तर हरभरा पीक घेताना आपण काय काय काळजी घ्यावं या विषयावरती आपल्या या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आपण दिलेले आहेत. त्यानुसार बऱ्याच शेतकऱ्यांनी ते प्रयोग करून त्या गोष्टी करून आपलं उत्पादन वाढवलेलं आहे.
आजचा प्रमुख उद्देश, आजचा प्रमुख विषय म्हणजे नेमके आपल्याला खूप साऱ्या शेतकऱ्यांचे फोन आले की फुलोरा अवस्थेमध्ये जे आहे आता हरभरा येते, फुलं लागताय, थोडासा मध्यंतरी ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस मर ही मोठ्या प्रमाणात आली होती. त्या मरातून आपण थोडंसं बुरशीनाशक वापरून फवारण्या करून आपलं पीक जे आहे ते वाचवलं. परंतु मित्रांनो आता जे आहे आता फुलोरा अवस्थेमध्ये आहे, ते फुल टिकवण्यासाठी त्याची गळ होणे आणि जास्तीत जास्त घाटे आपल्या हरभरा या पिकाला लागावं, तर यासाठी आपण काय काय गोष्टी करू शकतो, तर हा सह महत्वाचा विषय आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं, काही चुकीच्या गोष्टी ज्या की फ्री आहेत, त्याला कुठलाही खर्च करायचा नाहीये, ते आपण सुरुवातीला बघूया की आपण नुकसान कसं करतो. तर मित्रांनो मी पहिल्यापासून सांगतो की कोणतंही पीक असो, ज्यावेळेस फुलोरा अवस्थेवर येतं त्यावेळेस त्याला ताण होणं, ताण पडणं हे फार महत्वाचं असतं. जर तुम्ही फुलोरा अवस्थेवर येणारा जो बहार आहे, जो बहार येतो, आता फळबाग जर असेल तर फळबागला आपण बहार म्हणतो, कापूस असेल तर पाते लागतात, किंवा हरभरा असेल, सोयाबीन असेल, हे ज्यावेळेस फुलोरा अवस्थेमध्ये येत असतं तर त्यावेळेस त्याला ताण देणं हे फार आवश्यक आहे. जर तुम्ही ताण द्याल, ताण म्हणजे काय, पाणी बंद करायचंय, त्याला पाण्याचा जो पुरवठा आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, त्याला ताण द्यायचा आहे. त्याला जर आपण ताण दिला तर काय होतं मित्रांनो, ताण दिल्यामुळे त्याची जी व्हेजिटेटिव्ह वाढ म्हणजे जी वेलाची, झाडाची जी होणारी वाढ आहे, जी फुटवे होणार आहे, ते फुटवे न होता जी फुलोरा आहे तो फुलोरा जास्तीत जास्त फुटतो, जास्तीत जास्त लागतो. तो फळबागामध्ये सुद्धा होतो किंवा तुम्ही सोयाबीन, हरभरा असेल या पिकामध्ये सुद्धा होतो. त्यामुळे आपण काय सांगतो, ज्यावेळेस फुल अवस्थेत कोणतंही पीक येत असतं त्यावेळेस त्याला थोडा ताण द्या. आता कधी कधी नॅचरली ताण हा आपल्याला देता येत नाही. जर तुम्ही विहिरीचं, बोरवेलचं पाणी देत असाल, जर आपण वरतून जर पाणी देणार असेल तर आपण ताण देऊ शकतो. जर पावसाळा असेल, पाऊस पडत असेल तर आपण ताण देऊ शकत नाही, तो ताण हा बसल्या जात नाही, कारण तो पाऊस नॅचरली आपण थांबवू शकत नाही, तो पाऊस पडत राहतो, ताण बसत नाही, फक्त त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते, फुलोरा ला फुल लागत नाही आणि फुल न लागल्यामुळं फळ हे त्या प्रमाणात पोसत नाही, बनत नाही, शेंगा लागत नाही आणि आपल्याला जे उत्पादन आहे ते उत्पादन मिळत नाही. या गोष्टी ताण देण्यामागच्या आहे. हा बिलकुल फ्री आहे मित्रांनो, याच्यासाठी खर्च हा कुठलाही नाहीये. हे सगळ्यात महत्वाचं कोणत्याही पिकामध्ये लक्षात घ्या. जर तुम्हाला अवलंबायचं असेल, जर पाते लागताय कापसाला तर थोडा ताण द्या, देता येईल. म्हणजे ज्या ठिकाणी वखरणी करा चांगली, की जेणेकरून पाणी तुंबणार नाही, पाणी जरी पडला तरी तो निघून जाईल आणि ताण हा जास्ती दिवस राहील, म्हणजे वरती होणारी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थोडी थांबून आपल्याला पाते जास्त लावता येईल. तेच तुम्ही सोयाबीनमध्ये सुद्धा करू शकता. सोयाबीनमध्ये थोडंसं डवरणी करावी. त्या परिस्थितीमध्ये डवरणी चांगली करून जर वाफ काढलेली असेल तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा फुलाची जी स्थिती आहे ती चांगली वाढते. आता हरभऱ्यामध्ये बरेच वेळेस काय होतं, बरेच शेतकरी चूक काय करतात, नेमकी ज्यावेळेस फुलं लागणार आहे म्हणजे समजा फुलं लागायला 8 ते 10 दिवस आहे त्या कंडिशनला पाणी देतात आणि त्या कंडिशनला जर हरभऱ्याला आपण पाणी दिलं तर नेमकी जो फुलोरा लागणार आहे तो फुलोरा लागताना पुढे ढकलला जातो आणि त्याचा मेन शेंडा जो आहे तो फुटतो, म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथवरती ते पीक चाललं जातं. कारण पाण्यामधून तुमचं नायट्रोजन मिळतं, क्लोरीन मिळतं, यामुळे काय होतं, व्हेजिटेटिव्ह नायट्रोजन हे कधीही आपण रेकमेंड करत नाही, नत्र युरिया हे कधीही फ्लोरा अवस्थेमध्ये आपण रेकमेंड करत नाही मित्रांनो, की फ्लोरा अवस्थेमध्ये द्यायचं नाही, जे त्याने व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते, फ्लोरा त्या फुल त्या प्रमाणात लागत नाही, फुलाची गळ होते. तर ही एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला फुल लागण्याच्या 8 दिवस अगोदर आपल्याला पाणी द्यायचं नाहीये आणि फुल समजा एक सरासरी 50% जर तुमचं लागलं, 50% झालेलं आहे, 50-60% वर झालंय, आता घाटे लागायला थोडी थोडी सुरुवात झाली, पहिले जे फुलं लागले होते ते घाटे कुठेतरी बनताय, तर त्या कंडिशनला तुम्ही पाण्याची सुरुवात ही करू शकता, पाणी हे देऊ शकता. याच्यामुळे काय होईल, जे अन्नद्रव्य पिकासाठी आवश्यक आहे, जे पाण्यातून मिळतात, तर ते अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत चालतात मित्रांनो. आणि ते अन्नद्रव्य आपण उपलब्ध करायला सुरुवात केली तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा आपला होऊ शकतो. <clears throat> तर ही झाली पाण्याची. तर मित्रांनो थोडा डिस्टर्बन्स होतोय. तर मित्रांनो हा झाला पाण्याचा विषय. पाण्याचा विषय सर्व शेतकऱ्यांना लक्षात आला असेल की आपल्याला कधी कधी पाणी देणं आवश्यक आहे आणि कधी कधी आपल्याला पाणी देणं आवश्यक नाहीये मित्रांनो. तर यानंतर आता पुढचा विषय जो आहे तर नेमकी फवारण्या आपण कोणत्या कराव्यात, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन हेच होतं की फ्लोरा अवस्थेमध्ये आम्ही नेमकी फवारणी कोणती करावी किंवा घाटे लागताय तर त्या कंडिशनला फवारणी कोणती करावी. कारण या विषयावरती खूप, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन एकच होतं की फुलोरा अवस्थेमध्ये जर आपण जास्त केमिकलयुक्त जर फवारणी केली तर आपली फुलगळ जास्त प्रमाणात होऊ शकते का, झाडाला हीट लागू शकते का, त्याद्वारे फुलगळ मोठ्या प्रमाणात होईल का, घाटे लागतील की नाही, मग त्यासाठी सपोर्टेड आपण फवारणी कोणती घेऊ शकतो. तर महत्त्वाचा मुद्दा आता जर बघायचं तर आपल्याला फुलोरा अवस्था जर असेल, स्टार्टिंगला फुलोरा लागते किंवा 50% लागलेले आहे किंवा घाटे सुद्धा लागायला जर तुमची सुरुवात झाली तर आपल्याला फवारणी घेणं कोणती आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. खूप काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, तुमच्या खूप फायद्याचा आहे. नेमके तुमच्या लक्षात येईल की हे का वापरायचं, कारण आज तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ यूट्यूबवर मिळतील की हे केमिकल घ्या, यानंतर हे बुरशीनाशक घ्या, हे घ्या, परंतु हे कशासाठी घ्या हे जर तुम्हाला माहिती नसेल, हे जर तुमच्या लक्षात आलं नाही तर पुढच्या वेळेस वापरताना मी हे का वापरायचं, याच्यामध्ये हे न वापरता मी दुसरं का वापरायचं, ही गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाही. आपण ते सविस्तर सांगतो, टेक्निकल भाषेत न सांगता सोप्या भाषेमध्ये तुम्हा सर्वांना कसं कळेल या भाषेतून आपण सांगतोय, जेणेकरून ते आपल्या लक्षात येईल मित्रांनो. त्यामुळे आपला थोडा व्हिडिओ कधी कधी लांबही होऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, आता तुमचं फुलोरा अवस्था आहे सध्या, परिस्थिती एकदा वातावरणाची परिस्थिती बघू मग पुढे जाऊया. सध्या सगळ्यात महत्त्वाचं पाऊस झाला होता, एक साधारण 25, 26, 27 या दरम्यान खूप चांगला महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला, जोरदार पावसाळ्यासारखा पाऊस पडला, जो की काही भागात फायदेशीर झाला तर काही भागामध्ये नुकसान सुद्धा केलं. परंतु हरभरा झाला, गहू झाला, ज्यांची पेरणी झाली होती त्यांचं थोडंसं नुकसान झालं. नेमकी ते जळालं, काही ठिकाणी दबलं, काही ठिकाणी जर्मिनेशनच झालं नाही, बसलंय, काही ठिकाणी जिथं थोडीशी वाढ झाली होती त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं राहिलं. तर अशा दोन परिस्थितीमध्ये हा पाऊस ठरला, तर तो झाला पाऊस. त्यामुळे आपलं 2 ते 3 जे पाणी आपल्याला गव्हाला किंवा हरभऱ्याला द्यायचे होते ते वाचले. फक्त आता फुलोरा अवस्थेमध्ये ज्यावेळेस तुमचा हरभरा येतोय तर त्यावेळेस नेमकी आपल्याला, कारण त्या पावसामुळे काय झालंय, वातावरण हे थंड झालंय एकदम. आज जर बघितलं तर थंडीचं प्रमाण, टेम्परेचर जे आहे ते फार कमी झालंय. आज थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि सकाळी सकाळी तुम्हाला दव, धुकं हे मोठ्या प्रमाणात दिसतं. म्हणजे या कंडिशनला ज्यावेळेस धुकं येतं त्यावेळेस काय येत असतं, करपा हा मोठ्या प्रमाणात येत असतो. आणि करपा जर मोठ्या प्रमाणामध्ये आला तर त्यावेळेस तुमची जी लागणारी फुल आहे तर ती फुलगळ सुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे जे दव धुकं आहे त्याचं पाणी जर तुमच्या पानावर जरी पडलं आणि ते जर तसंच राहिलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी दिसून येईल की ते पान जळालेलं कंडिशनमध्ये दिसून येईल. म्हणजे त्या पानामधून मित्रांनो बुरशीची जी वाढ आहे, बुरशी ची वाढ त्या पानावर होते आणि ती बुरशी पूर्णपणे त्या पानाला खाते, ते पान कुजतं आणि मग आपण त्याला करपा म्हणतो की करपा आलेला आहे. हीच कंडिशन ज्यावेळेस फुलं लागतात, ज्यावेळेस फुलं लागतात आणि सकाळचं जे दव आहे, तुम्ही जर एखादा सकाळी सकाळी एक 6, 6:30, 7च्या दरम्यान जर तुमच्या शेतामध्ये गेला, जर गहू असेल, हरभरा असेल, तुम्ही ज्यावेळेस चालता मित्रांनो तर त्यावेळेस तुमच्या पायाला पूर्णपणे पाणी लागतं, पूर्ण जसं पाऊस पडलेला आहे अशा पद्धतीनं पूर्ण कपडे हे जे आहेत ते ओले होतात. हे का होतात, जे सकाळी धुकं आलेलं आहे, दव आलेलं आहे, त्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे पाणी हे पिकावर थांबलेलं असतं. ते पिकावर पाणी थांबल्यामुळं होतं काय, ते त्याद्वारे त्या ठिकाणी जी येणारी बुरशी आहे ती बुरशीची वाढ होते. ती बुरशीची वाढ होऊन त्या ठिकाणी 1 ते 2 दिवसामध्ये त्यावरती तो करपा हा वाढतो, बुरशी वाढते आणि ती जेव्हा खाते पूर्णपणे त्या पानाला असेल, फुलाला असेल तर ते मरतं.
बरेच वेळेस फुलाची गळ सुद्धा होते, फुल जळून जातं, पानं सुद्धा जळतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, या का घडतात त्यासाठी सांगतोय. त्यामुळे आपल्याला दव हे जर कंटिन्यू येत असेल, 2-3 दिवस रेग्युलर तुमचं दव येत आहे म्हणजे बुरशीची वाढ ही तुमच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर मित्रांनो अशा कंडिशनला आपल्याला बुरशीनाशक वापरणं हे अतिशय आवश्यक आहे. तुम्ही फुलोरा अवस्थेत जर बुरशीनाशक वापरलं नाही तर 50 ते 60% तुमची फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होऊ शकते. तर अशा कंडिशनला आपण नेमके कोणतं बुरशीनाशक वापरा, असं काही फार महागडं बुरशीनाशक वापरण्याची गरज तुम्हाला नाहीये. यामध्ये तुम्ही रोको वापरू शकता, साप वापरू शकता, बाविस्टीन वापरू शकता, यमपम 45 वापरू शकता. एकदम सिम्पली जे प्रायमरी बुरशीनाशक आहेत मित्रांनो, हे प्रायमरी जे सिक्सर आहे एक्सलचं, जे की साप आणि सिक्सर एकच आहे, यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण मार्केटमधून आणायचं. साधारण 2 ग्रॅम प्रति लिटर याचं प्रमाण आहे, 2 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला घेणं आवश्यक आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल फवारणी तर आम्ही करतोय, फक्त बुरशीनाशक मारायचं का? तर नाही. <clears throat> तुमचं फुलोरा अवस्थेमध्ये जर तुमचा हरभरा पीक आहे, कंटिन्यू धुकं पण येत आहे, बुरशीनाशक तर वापरणं आवश्यक आहे, बुरशीनाशक तुम्हाला सांगितलं. त्यानंतर येतं अळी. तर मित्रांनो सद्य परिस्थितीमध्ये ज्यावेळेस फुलं आणि घाटे पकडायला ज्यावेळेस स्टार्ट होतं तुमचं पीक, तर त्यावेळेस अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला हरभरा या पिकावरती दिसून येतो. <coughs> सॉरी, तर तो हरभरा या पिकावरती आपल्याला दिसून येतो आणि तो तुमचे घाटे लागल्यानंतर घाट्यामध्ये दिसतो किंवा फुला अवस्थेमध्ये पानावरती दिसेल, फुलावरती दिसेल, ते कतरतो, खातो, त्या ठिकाणी फुलगळ ही होती किंवा पानावर खाल्ले तर पान जळतं मित्रांनो, गळतंय. हा महत्वाचा आपला खूप मोठं नुकसान होतं. आणि सगळ्यात महत्वाचं घाटे पकडल्यानंतर घाट्याला ते कुरतडतं, खातं मित्रांनो, ती अळी जी आहे ती त्या ठिकाणी नाश करते. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक अळीनाशक घेणं आवश्यक आहे. तर अळीनाशकसाठी आपल्याला भरपूर सारे पर्याय आज मार्केटला उपलब्ध आहे, आपण कोणतं एक सांगणार नाही. तर यामध्ये आपण अळीनाशक घेताना कोणतं घेऊ शकतो, तर यामध्ये तुम्ही प्रोपेक्स सुपरचा सुद्धा वापर करू शकता, असं नाही की नाही करू शकत, करू शकतो. हमला 555 ते करू शकता, काही अडचण नाहीये. त्यानंतर इमामेक्टिनचा सुद्धा वापर मित्रांनो करू शकता, कुठलीही अडचण नाहीये. त्यानंतर अँप्लिगो आहे सिंजेंटा कंपनीचं, थोडंसं महागडं जाईल परंतु जास्त दिवस त्याचे रिझल्ट राहतील, त्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर पुढचं कोरॅझिन आहे, जे की खूप शेतकरी बऱ्याच वर्षापासून वापरतात, त्याचा वापर करू शकता. त्यानंतर इव्हिसेंट आहे मित्रांनो, इव्हिसेंट जे सिंजेंटाने आता दिलंय, खूप कमी प्रमाण वापरावं लागतं, थोडंसं महागडं आहे, त्याचाही तुम्ही वापर करू शकता.
किंवा वायगो आहे बाहेर कंपनीचं, जे नवीन अळीनाशक आहे, खूप चांगलं आहे, त्याचा सुद्धा वापर करू शकता. किंवा फेम आहे जे की बाहेरचंच आहे, त्याचा सुद्धा वापर करू शकता. मित्रांनो, एवढे सगळे पर्याय अळीनाशकामध्ये मी तुम्हाला दिले. मी हे म्हणणार नाही हेच वापरा किंवा तेच वापरा, तुमच्या बजेटनुसार आणि तुम्हाला रिझल्ट किती दिवस पाहिजे यानुसार तुम्ही कोणतंही अळीनाशक वापरू शकता. आता झालं एक अळीनाशक, एक बुरशीनाशक, <clears throat> ह्या दोन गोष्टी झाल्या. आता तुम्ही विचाराल की अजून आपल्याला काय वापरायचं, तर मित्रांनो यामध्ये आपल्याला टॉनिक वापरणं फार आवश्यक आहे. जर तुमचं हरभरा पिकाला जर फुलं लागताय, फुलांची वाढ होते, त्याची गळ होऊ नये आणि त्या फुलाचं जे आहे ते रूपांतर हरभऱ्यांच्या घाट्यामध्ये व्हावं, जास्तीत जास्त घाटे हे चांगले पोसावे, वजनदार बनावे, तर यासाठी आपण कोणतं टॉनिक वापरू शकतो, तर हा सुद्धा प्रमुख विषय आहे. टॉनिक असेल किंवा विद्राव्य खत असेल, जर तुम्ही विद्राव्य खत वापरणार असाल तर आपल्याला 3-4 पर्याय आहे मित्रांनो. जर तुमचे घाटे जर बनत असतील चांगल्यापैकी तर 05234 वापरू शकता, किंवा नेमकी फुलोऱ्यात आहे, फुल लागताय तर त्या कंडिशनला 1261 किंवा 1340 13 या दोन्ही विद्राव्य खतापैकी कोणतंही एक जे आहे ते तुम्ही विद्राव्य खत वापरू शकता. किंवा टॉनिक जे मार्केटला आज टॉनिक मिळतात तर ते टॉनिकपैकी आपण कोणतं टॉनिक वापरू शकतो, जे की मी कंटिन्युअसली टॉनिक सांगत असतो. मित्रांनो, ज्या टॉनिकचे रिझल्ट चांगले असेच टॉनिक आपण सांगतो. आज मार्केटमध्ये 100 प्रकारचे वेगवेगळे टॉनिक हे तुम्हाला मिळतील, फक्त तुमच्या अनुभवाला आलेले, तुम्हाला रिझल्ट ज्याचे मिळाले असं वापरा. मी म्हणणार नाही की ते वाईट आहे किंवा काय आहे, त्यापैकी कोणतंही तुम्ही वापरू शकता, परंतु मी जे सांगतोय ते वापरा. यामध्ये फंटॅक प्लस आहे, याचे खूप सुंदर आणि चांगले रिझल्ट येतात, खूप शेतकरी वापरतात, आपल्याला रिझल्ट सुद्धा सांगतात. त्यानंतर डबल आहे गोदरेजचं, याचे सुद्धा रिझल्ट खूप चांगले आहेत, डबल सुद्धा वापरू शकता. टाटा बहार आहे की जे फ्लॉवरिंगमध्ये जर वापरलं तर याच्यामध्ये अमिनो ऍसिड खूप मोठ्या प्रमाणात आहे, फुलधारणा ही मोठ्या प्रमाणात होते, फुलगळ थांबवते आणि जास्तीत जास्त जे फुलं लागलेले आहेत त्याचं घाट्यामध्ये रूपांतर हे होऊ शकतं. त्यामुळे टाटा बहार आहे, बायोविटा एक्स आहे मित्रांनो. त्यानंतर सागरिका आहे, इसाबियन आहे, गायत्री परफेक्ट आहे मित्रांनो, ताबोली आहे, यासारखे जे PGR आहे, यासारखे जे टॉनिक आहेत मित्रांनो, हे कोणतंही हे 3 4 8 जे आपण सांगितले मित्रांनो, हे जे आपण कंटिन्युअस सांगतो, ज्याचे रिझल्ट आपण बघितलेले आहे, आपण स्वतः आपल्या शेतावर वापरलेले आहेत, असे टॉनिक मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, आता जे आहेत लाईव्ह भरपूर शेतकरी आहेत, परंतु लाईक फक्त 6 आहेत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी एकदा लाईक करावं, म्हणजे आपण पुढे जाऊया. जर लाईक कराल तर सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला आवडतोय हे पण माझ्या लक्षात येईल, त्यामुळे लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला आपण आता टॉनिक सुद्धा सांगितलं, विद्राव्य खत सुद्धा सांगितलं, बुरशीनाशक सुद्धा सांगितलं, यानंतर मित्रांनो अळीनाशक सुद्धा सांगितलं. तर हे ज्या तिन्ही चारी गोष्टी आहेत ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. या महत्वाच्या गोष्टी यासाठी आहेत की हे तीन आता जवळजवळ तुम्ही जो फवारा घेताय हा सेकंड लास्ट, म्हणजे याच्यानंतर तुम्हाला एक एक फवारा करावा लागेल, याच्या व्यतिरिक्त फवारणीची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे हाही फवारणी सर्वात महत्वाची, कारण यामध्ये जर मित्रांनो तुमचं नुकसान झालं तर पुढचं जे आहे जवळजवळ 20% वर तुमचं नुकसान होऊ शकतं, 20 ते 25% जर ही फवारणी चुकीची झाली तर, किंवा फवारणीच घेतली नाही तर. फवारणी जर घेतली नाही तर 50% वर नुकसान होईल आणि फवारणी जर चुकीची घेतली तर आता तसंच नुकसान होऊ शकतं. त्यामुळे फवारणी घेताना खर्च तोच होणार आहे, खर्च काही असा विशेष वाढणार नाहीये. तुम्हाला मजूर तेच लागणार, पंप तेच घ्यावं लागणार, सगळ्या गोष्टी त्याच कराव्या लागतील मित्रांनो. त्यासाठी जे आपण सांगतोय त्या हिशोबाने चांगली फवारणी करा, व्यवस्थित करा आणि ही जर फवारणी कराल तर 100% सांगतो खूप चांगला फायदा होईल. आणि जे शेतकऱ्यांनी केला असेल याआधी त्यांनी कमेंट नक्की करा की त्याचे रिझल्ट कसे आले, कारण आम्हाला आपण इतकं शेतकऱ्यांना सांगतो तर आम्हाला हे कळू द्या नेमके रिझल्ट कसे येतात, जेणेकरून आपण आणखी शेतकऱ्याला रेकमेंड करू शकतो हे हे करा किंवा यामध्ये बदल करायचे असतील तर ते सुद्धा सांगा, जेणेकरून शेतकरी, कारण शेतकरी हा अनुभवी असतो आणि अनुभव हाच खूप महत्वाचं ज्ञान आहे मित्रांनो शेतीमधलं. त्यामुळे जितका तुमचा अनुभव तितकं जास्त तुमचं नॉलेज असतं शेतीमध्ये, कारण शेतीमध्ये दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी ह्या बदलत चाललेल्या आहे. आपल्याला जर उत्पादन वाढवायचं असेल तर आपली टेक्नॉलॉजी आपल्याला बदलावं लागेल, पारंपरिक पद्धतीनं करून चालणार नाही. तर मित्रांनो आता एक दोन शेतकऱ्यांचे आपल्याला प्रश्नही आलेत, ते सुद्धा आपण एक वेळेस बघून घेऊया. चना पेरणी 21 नोव्हेंबर आहे तेव्हा पट पाणी दिले होते. ओके, पट पाणी सुरुवातीला दिले होते. तर आता नेमकी तुमचे जे आता यांचं होते तन्मय खडसे यांचा प्रश्न आहे, तर नेमकी तुमची जी हरभरा आहे ते कोणत्या कंडिशनला त्यावरती डिपेंड करेल. जमिनीला भेगा पडल्या, तुमचं सगळ्यात महत्त्वाचं जमिनीला जरी भेगा पडलेल्या असतील परंतु तुमचं हरभरा पीक हे कोणत्या स्थितीमध्ये आहे, फुलोरा अवस्थेत आहे की अजून फुलोरा लागलेला नाहीये किंवा फुलोरा 50%च्या वर गेलाय, त्या कंडिशननुसार घ्या. जर फुलोरा लागलेला नसेल तर 100% पाणी द्या. फुल लागणार असेल नेमकी तर मग देऊ नका. 50% फुलोरा लागून जर पुढची परिस्थिती असेल तर 100% पाणी द्या, जेणेकरून फायदा होईल. तर यानंतर या अगोदरही आपल्याला प्रश्न विचारलाय त्यांनी, हो माझ्या शेतात 1 ते 2 फुले दिसत आहे, कुठे कुठे पिवळी ओके च्या अगोदर कुठे 5-6 दिवसात पाणी दिले चालेल का? ओके, त्यांचं म्हणणं 1-2 ते फुले दिसत आहे, पिवळे पडतायत. तर मित्रांनो तुम्हाला जे बुरशीनाशक, अळीनाशक, टॉनिक आपण सांगितले यासाठीच सांगितले की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी पिवळं का पडतंय त्याच्यावरती बुरशीची वाढ झाली आहे, ही सुरुवातीची स्टेज आहे. जर अजून 2 दिवस जर लांबलं तर ते पिवळं पडून ते जळून जाईल आणि त्याची गळ होईल. हे 100% होत असतं मित्रांनो, ह्या स्टेज आहे, त्यानुसार ते पीक पुढे वाटचाल करतंय. तर यानंतर पुढे जे आहेत आपल्याला पुढचा प्रश्न हा तन्मय खडसे यांचाच होता.
तर चला, तन्मय खडसेंनीच आपल्याला प्रश्न विचारले होते, तर त्यावरती फवारणी सुद्धा घ्या आणि 50%च्या वर फुलधारणा ज्यावेळेस होईल त्यावेळेस पाणी द्या. मित्रांनो, तुम्हाला जर हरभरा या पिकाविषयी जर कुठले प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपण परत एक कलिंगड टरबूज जे आहे ते लागवड मोठ्या प्रमाणात शेतकरी करत असतात, तर त्यामुळे तर मित्रांनो आपल्याला एक प्रश्न आलाय, तो एकदा घेऊया आपण की श्रीधर पाटील, स्टिकर वापरायची आवश्यकता आहे का? जर स्टिकर वापरलं तर फायदा हा 100% होईलच, कारण काय हरभरा पिकामध्ये पान जे आहे ते छोटं असतं आणि औषध जे आहे तुम्ही जे केमिकल किंवा बुरशीनाशक, अळीनाशक, टॉनिक वापरताय ते स्प्रेड होण्यासाठी जर आपण या ठिकाणी सिलिकॉन बेसमधलं जर स्टिकर वापरलं तर जास्तीचा फायदा हा होऊ शकतो. पण बरेच वेळेस बरेच शेतकरी वापरत नाही. आपण 100% सांगतो की आपल्याला या ठिकाणी जे आहे फवारणी करताना कुठलीही फवारणी करा मित्रांनो, स्टिकर वापरणं 100% आवश्यक आहे. फक्त शक्यतो आपल्याला स्टिकर हे जे वापरणं जे टाळायचं आहे ते तणनाशकामध्ये वापरताना टाळायचे. बाकी तुम्ही जे आहे जे अळीनाशक असेल, बुरशीनाशक असेल, टॉनिक असेल वापरताना स्टिकर सिलिकॉन बेसमधलं कंपल्सरी वापरू शकता मित्रांनो, कुठलीही अडचण नाहीये. जे शेतकरी मित्र टरबूज कलिंगड लागवड करत असतील तर त्या सर्व शेतकरी मित्रासाठी आपण सुद्धा लाईव्ह घेत असतो. तुमचं लागवडीपासून ते उत्पादन येईपर्यंत संपूर्ण शेड्यूल जे आहे ते आपण आपल्या या चॅनलवरती देत असतो मित्रांनो. त्याचबरोबर आपण लाईव्ह सुद्धा घेत असतो. त्यामुळे तुमचंही नियोजन जर कलिंगड लागवडीचं असेल किंवा इतर पिकाविषयी असेल तर नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण असे जे व्हिडिओ आहेत ते शेतकऱ्यांसाठी वारंवार देत असतो. आणखी कुठली माहिती हवी असेल तर या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या कोणत्याही व्हिडिओला कमेंट करा, नक्की आपण त्यावरती व्हिडिओ देऊ, लाईव्ह घेऊ. मित्रांनो, तुम्ही जो रिस्पॉन्स देताय त्याबद्दल सर्वांचे आभार. तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपले 2.5 लाख हे लवकरच होत आहे. तुमच्या सर्वांचे मिळून आपले 2.5 लाख हे लवकरच होतील. फक्त 250 सबस्क्रायबर आपले बाकी आहेत, लवकरच आपले 2.5 लाख होतील. ती न्यूज सुद्धा आपण लवकरच देऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला एक प्रश्न आलाय, तो प्रश्न पण आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी महेश गुलकर यांचं म्हणणं आहे, हरभरा पीक आता फुलोरा अवस्थेत आहे, 1 ते 2 फुले आहेत, आत्ताच हरभरा पिकाला पाणी दिलंय, 6 तास स्प्रिंकलर आता कोणती? तर तुम्ही जर आता पाणी दिलं असेल तर पाण्यासाठी थांबा, नेमके फुलं लागताय आणि तुम्ही पाणी दिले ठीक आहे, परंतु आता जवळजवळ 8, 10 ते 12 दिवस पाणी देऊ नका, थोडं तानावर सोडा, जेणेकरून फुलधारणा ही चांगल्यात चांगली होईल. हरभरा लावून 15 दिवस झाले, काय कर? हरभरा लावून जर 15 दिवस झाले तर पाणी द्या, काही अडचण नाही. त्यावरती एक चांगला फवारा घ्या, जेणेकरून त्याची वाढ चांगली होईल आणि फुटवे सुद्धा चांगले फुटतील. आपला शेतकरी यांचा हरभरा पिकावरती तणनाशक आहे का?
नाहीतर नाही, तणनाशक तरी वापरू नका हरभरा पिकासाठी, कारण तण या रब्बीमध्ये तसं कमी प्रमाणात येतं मित्रांनो. त्यासाठी जर डवरणी केली तर जास्तीची फायद्याची होईल. शक्यतो तणनाशक कमी वापरलेलं कधीही फायदेशीर राहील. तर मित्रांनो चला, तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. तुम्ही एवढे मोठ्या संख्येने लाईव्ह असलात त्यासाठी सर्वांचे आभार. अशीच माहिती आपण दर व्हिडिओमध्ये, दर लाईव्हमध्ये देत जाऊ. आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.